मागील काही दिवसांपूर्वी शिर्डी परिसरातील दत्तनगर येथील महिलेच्या गळ्यातील साडेतीन तोळे सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीने ओरबडून नेल्याची घटना घडली होती. या संदर्भात शिर्डी पोलीस ठाण्यात दोन अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्या होत्या. नंतर शिर्डीत वारंवार घडत असलेल्या चैन स्नॅचिंग गुन्ह्याचा तपास लावण्याकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने आणि शिर्डीचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन करण्यात आलेल्या चैन स्नॅचिंग विरोधी पथकाने संभाजीनगर येथील शुभम मधुकर आधोडे आणि जालना येथील राहुल कलमदास बडे या दोघांना चोरीस गेलेल्या तीस ग्रॅम पाचशे ऐंशी मिलीग्रॅम वजनाची सोन्याची लगड असा तीन लाख पन्नास हजारांच्या मुद्देमालासह गजाआड केला असून अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक P Y Kadri, police constable Satpal Shinde, Keval Rajput, police head constable Irfan Shaikh, Ashok Shinde, Baba Khedkar, police Naik Gajanan Gaikwad आणि सोमेश गरदास आदींनी यशस्वीपणे पार पाडली.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी एका महिलेचे चेन स्नॅचिंग घडून आली होती. याच्यात दोन अ- अनोळखी इसम जे होते त्यांनी बुलेट मोटरसायकलवर येऊन ती चेन स्नॅचिंग केल्याची आपल्याला माहिती होती. त्याच्या अनुषंगाने आपण जे चेन स्नॅचिंगच्या अनुषंगाने गस्तीसाठी जे पथक नेमलेले आहे, हे ज गस्त करत असताना आपल्याला ते बुलेटवरचे अ, तरुण आपल्याला संशयितरित्या वावरताना आढळून आले. याच्यामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी यांनी त्यांच्याकडे जेव्हा विचारपूस केली तेव्हा त्यांनी आपल्याला उडवाउडवीची उत्तर दिली. त्याच्यानंतर आपल्याला संशय आल्याने आणि त्यांच्या गाडीला नंबर प्लेट नव्हती, त्याच्यामुळे आपण ती अ, गाडी पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता हे सराईत चेन स्नॅचर आहे अशी आपल्याला माहिती मिळाली. आपण त्यांचे रेकॉर्ड बघितले असता त्यांच्यावर आधीचे पण गुन्हे असल्याची माहिती मिळाली. त्याच्यानंतर आपण त्यांना अटक करून अ, अ, को-, मान्य कोर्टाकडून आपण त्यांची चार दिवसाची पोलीस कस्टडी घेतली होती. याच्यामध्ये त्यांनी, अ, वेगवेगळ्या ठिकाणी चेन स्नॅचिंग करण्याची केल्याची कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये, अ, तपासी अधिकारी P Y A P I P Y Kadri यांनी जालना जिल्ह्यातील गोंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीत जाऊन तसेच संभाजीनगर मधील चिखलदरा पोलीस स्टेशन येथे जाऊन, अ, या चोरांनी जिथे ते चोरीचे सोने, अ, विकल्याची माहिती होती तिथे जाऊन चौकशी केली असता आपल्याला त्याच्यात, अ, तीस ग्रॅम पाचशे ऐंशी, अ, मिलीग्रॅम वजनाची सोन्याची लगड आणि त्यांच्याकडे असलेली बुलेट मोटरसायकल असा एकूण तीन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. या कारवाईमध्ये, अ, आम्हाला मान्य Shri Rakesh Ola sir, S P Ahmednagar, मान्य Shri Vaibhav Kalubarme sir, additional S P Shrirampur यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. आणि या, अ, हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार तसेच तपासी अधिकारी ए पी आय कादरी व police constable Satpal Shinde, police constable Keval Rajput, police head constable Irfan Shaikh, police head constable Ashok Shinde इत्यादींनी चांगल्या प्रकारे कामगिरी बजावलेली आहे.
S news Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी.